नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल एक विद्यार्थी मला भेटला आणि म्हणत होता की सर, माझा जर वैद्यकीय क्षेत्रामध्ये एम बी बी एसला जर नंबर लागला तरच काहीतरी माझ्या जीवनाला अर्थ आहे, नाहीतर काहीच अर्थ नाही. मी त्याला समजावून सांगितलं की बेटा, एम बी बी एस हे जगातलं एक पद आहे, फक्त एक पदवी आहे आणि एम बी बी एस होऊन जे डॉक्टर मिळते ते एक पद आहे, जगात लाखो पद आहेत. याचा विचार तू केला नसल्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला. पण तुला एम बी बी एसच का असा ज्याला जेव्हा प्रश्न विचारण्यात आला, त्याचं असं म्हणणं आहे की माझ्या आईवडिलांना मी एम बी बी एस व्हावं वाटते आणि डॉक्टर होणं त्यांच्यासाठी प्रतिष्ठेचा विषय आहे. म्हणजे एखादा व्यवसाय, एखादी नोकरी आणि एखादी पदवी हे प्रतिष्ठेचा विषय करणं हे मुळात चुकीचं आहे. प्रतिष्ठेचा विषय म्हणजेच भावनिक विषय केलेला आहे तो. पहिल्यांदा हे डोक्यातून काढून टाका. कोणताही कोणतीही पदवी, कोणताही व्यवसाय, कोणतीही नोकरी हा प्रतिष्ठेचा विषय करू नका, तर तो सेवेचा भाग समजा. आणि सेवा केल्यानंतर जो काही मोबदला दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आपल्याला लागतात त्या सेवातून जो मोबदला मिळतो त्यासाठी घर चालतं, इतक्यासाठी तो भाग बघितला पाहिजे. तर त्याला मी अजून एक विषय विचारला की बाबा तुला प्रतिष्ठेचा वाटत नाही का, आईवडिलाच वाटते का? हो, मला पण वाटते म्हटलं, आता सगळेजण म्हणतायत की, तर मलाही वाटायला लागलं. ठीक आहे, आईवडिलांना च बघूया, तुझं तरी आधी बघूया. तर पहिल्यांदा हे लक्षात ठेव, ही प्रतिष्ठा कोणाच्या नजरेत तुला प्रतिष्ठा पाहिजे, तर लोकांच्या नजरेत. तुझ्या तुझ्या नजरेत तर अनेक पदं बेस्ट असतील ना दुसरे, की एम बी बी एसच हे फक्त बेस्ट पद आहे, याच्याशिवायच्या दुसरं कोणतंच बेस्ट नाही का? हो आहे, अनेक दुसरे पण आहेत. वकिली आहे, प्र इतर कलाशाखेमधून तुम्ही प्रोफेसर होऊ शकता, M P S C U P S C देऊन तुम्ही अधिकारी पदावर जाऊ शकता. उद्योग व्यापार व्यवसायामध्ये तुमचं टॅलेंट दाखवून तुम्ही तिथे पैसा मिळवू शकता आणि जनतेची सेवा करू शकता.
जर तुम्हाला जर मिळत असेल आणि तुमचा नंबर लागलेला लागत असेल आणि तर तुम्हाला वेल अँड गुड, तुम्हाला माझ्या शुभेच्छाच आहेत. पण जर मिळत नसेल तर फक्त मला सांगायचं आहे, जर मिळत नसेल, आता तुमची नीट परीक्षा झालेली आहे आणि ते मिळत नसेल तर त्यासाठी मी हे पर्याय सांगतोय. मिळत असणाऱ्यांना माझ्या शुभेच्छा. <clears throat> तुम्ही डॉक्टर व्हा, डॉक्टर होऊन पैसा कमवा, जनतेची सेवा करा, त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही. झालं पाहिजे तुम्ही, कारण या जगाला डॉक्टरसुद्धा लागतात, जगाची ती गरज पण आहे. त्या म्हणजे याचा अर्थ डॉक्टर हा काही <clears throat> कमी दर्जाचा, कमी महत्त्वाचा व्यवसाय, नोकरी आणि एम बी बी एस पदवी कमी महत्त्वाची नाही, खूप महत्त्वाची पदवी आहे. हे मी तुम्हाला मी मान्य मान्यच आहे. पण ती एकच पदवी मा मान्य महत्त्वाची आहे का? तुम्ही जर कला शाखेत किंवा सायन्समधून तुम्ही नेट परीक्षा पास झालात, नेट परीक्षासुद्धा ने ही परीक्षासुद्धा भारतातील टॉप टेनमध्ये येते, तुम्ही ती करू शकता. आणि त्याच्यातून तुम्ही स पुढे प्राध्यापकांचा पगार जवळपास दोन अडीच लाख रुपये पण पगार तुम्ही मिळवू शकता. म्हणजे मला ह्या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे की तुम्ही सायन्सचे विद्यार्थी आहात, इकडे जर नंबरच नाही लागला आणि तुमच्या वडिलांकडे, आईकडे जर डीम युनिव्हर्सिटीसाठी लागणाऱ्या वीस पंचवीस लाख रुपये किंवा पंधरा पण वीस पंधरा लाखाच्या वर ते की जितका घेतील ते त्यांच्या वीस बावीस ते वीस तरी लाख पगार तिथं दर महिन्याला दर वर्षाला वीस लाखाच्या वर तिथं तुम्हाला पैसा भरावा लागतो. तितका पगार आहे का तुमचं, तितकी इन्कम तुमच्याकडे जर आहे का, हे तुम्ही विचार करा. आणि ते देण्याची मानसिकता आहे का आणि ऐपत आहे का, हे पण विचार करणं गरजेचं असते. दुसरी गोष्ट, सेमी सेमी गव्हर्मेंटला जर नंबर लागला महाराष्ट्रात सात आठ लाख रुपये तुम्हाला येईल खर्च, बाहेर जर लागला तर तेरा चौदा लाखपर्यंत खर्च येईल, ते अजून जर जास्त केला तर जास्त येऊ शकेल. तर हे सर्वसाधारणपणे मी सांगितलेले आकडे आहेत. तर हे दर वर्षाला एवढे जर पैसे कम तुम्ही टाकू शकत नसाल आणि तुम्हाला एम बी बी एसच व्हायचं असेल तर मग मात्र हा तुमचा चिंतेचा आणि काळजीचा विषय ठरेल. तर तुम्हाला मी सांगेल की प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. ठीक आहे, तुम्हाला मिळालं त्याला मी वेल अँड गुड सांगितलेलं आहे, पण जर मिळालं नाही तर तुम्हाला अन्य मार्ग बघावे लागतील. बघा, तुम्हाला सांगतो, श्रीकर परदेशी साहेब एम बी बी एस झाले आणि पुन्हा त्यांनी यू पी एस सीची परीक्षा देऊन ते कलेक्टर झालेले आहेत. आज कलेक्टर म्हणून कलेक्टर पदावर नांदेडला ते कलेक्टर होते, तुम्हाला माहीत असेल. म्हणजे तुम्ही मला हे सांगायचं आहे या निमित्तानं की तुम्ही जरी समजा डॉक्टरला जाऊ शकला नाही तर त्यांचं सांगलं, जात असाल तर माझ्या शुभेच्छा पुन्हा एकदा सांगतो, नाहीतर काही जणांना असं वाटेल की आमच्याबद्दल यांच्या मनात असं काय आहे. तर जात नसाल तर तुम्ही बी एस सी करू शकता आणि बी एस सी करून बी एस सी सेकंड इयरलाच असताना तुम्ही आतापासूनच बी एस सीपासून काय आतापासूनच तुम्ही यू पी एस सीचा अभ्यासक्रम घ्या, एम पी एस सीचा अभ्यासक्रम घ्या आणि त्याचा अभ्यास सुरू करा. इकडे B A B S C होत राहते, पूर्ण वेळ बी एस सी नाही करायचे आहे तुम्ही बी ए पण ॲडमिशन घेऊ शकता, बी कॉमला ॲडमिशन घेऊ शकता आणि तुम्ही इकडे सुद्धा ये या कोर्ससाठी सुद्धा तुम्ही कॅपेबल आहात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तरी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यू पी एस सीच्या माध्यमातून क्लास वन अधिकारी बनण्याची संधी आहे. तिथंही फार मोठी तुम्हाला प्रतिष्ठा नाही का? कलेक्टर, तहसीलदार, वेगवेगळ्या सी ओ, वेगवेगळे पदं आहेत, तर त्याला प्रतिष्ठा नाही का? तिथं पगार नाही का? तिथं सेवेची संधी नाही का? एक डॉक्टर एका दवाखान्यात सेवा करू शकतो, कलेक्टर झाला तर पूर्ण जिल्ह्यात सेवा करू शकतो, तहसीलदार झाला तर तालुक्यात सेवा करू शकतो. म्हणजे आणि त्याच्यातही तुम्हाला पगार मिळू शकतो. म्हणजे मला या निमित्तानं या निमित्तानं आपल्याला एकच सांगायचं आहे की शेकडो मार्ग आहेत, त्या एकाच मार्गामध्ये तुम्ही जर ब सातत्यानं विचार करून आता काहीच नव्हतं ते मिळालं म्हणजे काहीच नव्हतं, जर डिस्टर्ब होऊन कॉन्फिडन्स गमावून बसलात, डिस्टर्ब होऊन बसलात आणि जगाला काय तोंड दाखवायचा असा विचार तुम्ही करायला लागलात तर हे वाईट आहे. तुम्ही जरी समजा उद्या एम बी बी एस झालात आणि तुमच्यामध्ये जर कष्ट करण्याची वृत्ती नाही किंवा पुन्हा सेवा देण्यासाठी जो सेवाभाव नाही, तुमच्याकडे जर चांगलं पेशंटसोबतचे संवाद कौशल्य नाही, ह्युमन रिलेशन तुम्हाला जर नीटपणे सांभाळता येत नाही तर त्यातही तुम्ही फेल ठरणार आहात. आणि काही जणांचं आता समजा एखाद्या वेळेस तुम्हाला जर वैद्यकीय क्षेत्रातच सेवा करायची आहे आणि पण एम बी बी एसला नंबर नाही लागत, पण वैद्यकीय क्षेत्र तुम्हाला बी एम एस करू शकता, बी एम एसला नंबर तुमचा सहज लागू शकतो. पण एक जणांना म्हण असं म्हणणं आहे की बी एम एस हे कमी दर्जाचं आहे. कशाचं कमी दर्जाचं आहे? वैद्यकीय ते पण आयुर्वेदामध्ये तुम्ही जर चांगलं कमांड मिळवलं, आता रामदेव बाबाचं बघा, रामदेव बाबांनी आयुर्वेदामध्ये जे कमांड मिळवलं, योगा योग साधने जे कमांड मिळवलं, कुठलीही डॉक्टरेटची पदवी त्यांच्याकडं त्यांनी मिळवलेली नाही. तरी आज त्यांच्याकडे बी एम एस केलेले माणसं नोकरीला नोकर सेवा करतात त्यांच्याकडे. त्याच्या योग विद्यापीठ आहे, विद्यापीठ काढले त्यांनी. एका शेतकऱ्याच्या पोराने हे सगळं क्रांती केलेली आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे, कुठल्याही क्षेत्रात जर जर तुम्हाला जायचं असेल तर टॉपवर जावं लागेल. त्यासाठी तुमची क्षमता, कौशल्य, शहाणपण आणि एक प्रकारे नवे काहीतरी करण्याची वृत्ती असेल तर त्या क्षेत्रात सुद्धा तुम्ही दबदबा निर्माण करू शकता. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. डे M B B S B M S नाही करायचं, डेंटलला तुमचा नंबर लागला तर तुम्ही जाऊ शकता, डेंटलला जा तुम्ही, त्या त्याच्यामध्ये जाता येते. अनेक अनेक क्षेत्र आहे, अनेक क्षेत्र तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रातही वेगवेगळ्या पद्धतीचे क्षेत्र आहेत. त्याचा पर्याय म्हणून केवळ एकच एम बी बी एस डोक्यात घेऊन आणि एम बी बी एस मिळालं नाही म्हणजे काहीच नव्हं आयुष्यातलं, हे तुमच्या डोक्यात जे फॅड बसलेलं आहे ते मुळातून काढून टाका. आता आम्ही वैद्यकीय आम्ही कला शाखेमधून शिक्षण घेतलं, आज आम्ही पी एच डी मिळवलं. नेट एक्झाम, जी नेट एक्झामसुद्धा मी तुम्हाला सांगतो भारतातल्या टॉपमध्ये यू जी सीची जी नेट एक्झाम आहे, तुम्ही यू याला बघा, गुगलला जाऊन टाका की भारतातील सर्वोत्तम जे काही परीक्षा आहेत त्याच्यामध्ये यू जी सी नेट ही सर्वोत्तम परीक्षामध्ये येते. त्याच्या जशी नीट येते, ते कॅट येते, इतर दुसऱ्या काही परीक्षा आहेत. तर टॉप टेनमध्येही नेट परीक्षा आम्ही बी ए करून, एम ए करून या पास केलेली आहे. आज प्रोफेसर म्हणून आम्ही काम करतो. सांगायचा हेतू हा आहे की तुम्हाला आम्ही डॉक्टर नाही झालं म्हणजे आमचं आमचं काहीच नाही झालं का? हे जे डोक्यात आहे ना, एकच पद म्हणजे सर्वस्व समजून जे बसलं जाते आणि त्याला प्रतिष्ठेचा विषय जे केलेलं जाते ते मुळात चुकीचं आहे. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जाऊन सेवा करू शकता आणि पैसाही कमवू शकता. सेवा आणि पैसा चांगला कमवून तुम्ही चा विधायक मार्गानं चांगली सेवा देऊन, जे माणसं चांगली सेवा देतात त्यांना प्रतिष्ठा मिळते, एखादी पदवी घेतल्यानं नाही.
तुम्ही डॉक्टर झालात आणि तुम्ही जर गैरमार्गाचा अवलंब करायला लागलात, पेशंटशी नीट नाही वागायला लागलात, भ्रष्ट मार्गाचा अवलंब करायला लागलात, तर तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात राहूनसुद्धा तुम्ही काही प्रतिष्ठा तुम्ही मिळवू शकणार नाही. किंवा तुम्ही कामच करणार, दारू पिऊन लोळायला लागलात, पेशंटसोबत नीट वागत नाही आहेत, तर तुमच्याकडे कोण येणार आहे कुत्रं? आणि काय प्रतिष्ठा मिळणार आहे काय? त्यामुळं तुम्हाला सांगतो की कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, पण टॉपवर राहा. तुम्ही त्या क्षेत्रामध्ये सं जनतेची सेवा करा, पैसा मिळतो आणि त्यानंतर तुम्हाला प्रतिष्ठा पण मिळते. एकच क्षेत्र म्हणजे प्रतिष्ठेचं आणि पैसा मिळवण्याचं साधन आहे. ह्या जो फॅड तुमच्या डोक्यात बसलेला आहे हे मुळात काढून टाका. आणि आईवडिलांनीसुद्धा आणि मुलांनीसुद्धा थोडासा इतर क्षेत्राचाही अभ्यास करून कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करायचं आहे, एकच क्षेत्र म्हणजे करिअरचा विषय आहे, हे जे मनात बसलेलं आहे ते मुळातून काढून टाकणं अतिशय गरजेचं होतं. म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला जर गव्हर्मेंटला नंबर लागत असेल तर तुम्ही अवश्य करा. तुमच्याकडं अधिकचा पैसा असेल तर अवश्य करा सेमी गव्हर्मेंट. तुमच्याकडं अजून याच्यापेक्षा जास्त असेल तर मग डीम युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही पैसा देऊन करा. पण ज्यांच्याकडं पैसा नाही त्यांच्यासाठी मी हे बोलतो आहे. आणि एवढा सगळा सर्वच पैसा असूनही आणि तुमची कॅपॅसिटीच नसेल ते पद प्राप्त करणं, ती पदवी प्राप्त करण्याची, तर तो डोक्यातून काढून टाका विषय आणि अन्य एखादा पर्याय निवडा. त्या पर्यायामध्ये स्वतःला झोकून द्या. जो काही रस तुम्हाला ज्या काही क्षेत्र आहे, मग वेगवेगळ्या अभियांत्रिकीमध्ये काही तुम्हाला रस असेल तर त्या क्षेत्रातही तुम्हाला काही डोकावता येते का पहा. कलाक्षेत्र आहे, वाणिज्य क्षेत्र आहे, वाणिज्य त्या क्षेत्राकडे डोकावता येते का पहा. उद्योग आहे, व्यापार आहे, व्यवसाय आहे, या क्षेत्रातही तुम्हाला करिअर करता येते का बघा. संशोधन आहे, संशोधनामध्ये काही काही करता येते का, नव्या वेगवेगळ्या समस्येवरचे काही सोल्युशन तुम्हाला या जगाला देता येतात का, त्याच्यावर बघा. तंत्रज्ञानामध्ये काही करता येते का बघा. या सगळ्या गोष्टीचा मध्ये तुमचा रस बघून त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा आणि माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.